हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा श्रावणी YouTube चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे साफसफाईचा. सध्या तर 2 दिवस व्हिडिओ माझे साफसफाईचेच येणार आहेत, कारण सध्या तेच चालू आहे घरी. आणि सकाळीच मी लवकर उठून माळा वगैरे सगळे साफ करून घेतले होते. त्या पण त्याचं काही मी व्हिडिओ वगैरे असं बनवलं नाही, कारण खूप मोठा पण व्हिडिओ होतो आणि तेवढं मी काही करत बसली नाही. खूप गरम वगैरे होत होता. गरमी पण आता चालू झालेली आहे, म्हणून वरचं वरचं मी पटकन असे माळे वगैरे झाडून घेतले. आणि माळ्यावरती आमचं खूप म्हणजे सामान वगैरे ठेवलेलं आहे, त्यामुळे ते काढून म्हणजे ते सामान वगैरे खाली काढणं हे करणं खूप मेहनत करावी लागते. त्याच्यामध्ये थोडीशी मदत भेटली तर बरं वाटतं मला दक्ष वगैरे. त्यामुळे ते त्याचे काही व्हिडिओ असं बनवलं नाही. ते सकाळीच लवकर साफ वगैरे करून घेतले आणि मग इथे करायला आली टीव्हीच्या इथे वगैरे, तिथे पण खिडकीतून खूप धूळ येत असते. आणि सध्या व्हिडिओ पण खूप ऊन आला आहे, खिडकीतून दरवाजातून खूप ऊन येतो, त्यामुळे क्लिअरिटीमध्ये पण थोडासा फरक पडतो. तर त्यामुळे क्लिअरिटी व्यवस्थित आलेली नाही आहे व्हिडिओची, कारण खूपच ऊन वगैरे असं येत होता. तर खूप धूळ वगैरे बसलेली असते खिडकी बिडकीवरती. किती 15-15 दिवसांनी साफसफाई करा, नाहीतर अशा आठवड्याने पुसा. आज साफ केलं तरी पण दुसऱ्या दिवशी कचरा लगेच येतोच, त्यामुळे खूपच धूळ जमा झालेली असते. त्यामुळे मी डबल टिबल असं पुसून वगैरे घेत होती. खरंच सगळ्या गोष्टीलाच खूप मेहनत आहे. काम काय कोणतं सोपं नाही आहे. घरी घरी राहून काम केलं तरी पण ते खूपच मेहनत करावी लागते. आणि बाहेर जाऊन जॉब करणं हे पण मेहनतीचंच काम आहे. आणि बायकांना खरंच खूपच मेहनत करावी लागते. बाहेर पण काम करा, घरी पण काम करा, मुलांचं पण बघा, त्यामुळे कोणतंच काम सोपं नाही आहे. आणि YouTube म्हटलं तर खरंच यूट्यूबमध्ये career करणं पण खूप आता कठीण झालं, म्हणजे सोपं नाहीच आहे. खूप मेहनत घ्यावी लागते. व्हिडिओ काय बनवायचे खूप टेन्शन येतं असं, म्हणजे रोज व्हिडिओ काय बनवायचे, काय व्हिडिओ बनवून टाकायचे. खरंच कोण काय आपल्याला फुकट पैसा देतच नाही आहे. प्रत्येक गोष्टीला मेहनत करावी लागते. जॉब तर मी पण पहिली करायचीच. पहिली म्हणजे खूप भरपूर वर्ष काम केलं होतं सिप्समध्ये वगैरे. पण त्याच्यानंतर मग मी दुसरा हा लॉकडाऊनमध्ये पण घरीच होती. लॉकडाऊनपासून मी घरीच होती. जॉब म्हणजे गेलीच नाही जॉबला. त्याच्यानंतर सेकंड बाळ झाल्यानंतर तर अजिबातच गेली नाही मी. घरीच आहे सध्या तरी. तरी म्हटलं चला आपण घरी राहून काहीतरी यूट्यूबचं करूया. आणि ती आवड पण होती मला, आवडायची व्हिडिओज बनवायला, शॉर्ट्स व्हिडिओ, लाँग व्हिडिओ. त्यामुळे मी करते, पण मध्ये मध्ये खूप गॅप पडतो, मला करायला मिळत नाही. कधी मुलांना बरं नसलं किंवा कधी काय काम असलं, कधी आपली तब्येत, स्वतःची तब्येत ठीक नसली तरी पण नाहीच करायला मिळत काम. आणि रोजचं पण टेन्शन असतंच की काय करायचं, काय दाखवायचं. डेली डेली तर तेच आपण नाही दाखवू शकत. त्यामुळे काहीतरी वेगळं आणि काहीतरी चांगलं पाहिजेच. काही असे सण वगैरे आले की एक काहीतरी आयडिया मिळते, हां, की हे करायचं ते करायचं. पण ह्या लाईनमध्ये कसं माहिती आहे, यूट्यूबमध्ये कंपल्सरी काम केलं पाहिजे तर आपल्याला त्याचा फायदा आहे. आणि एकदा आपण म्हणजे व्यवस्थित हे झालो ना, सक्सेस झालो ना, मग करू शकतो. थोडं गॅप 3 दिवस 2 दिवस ठेवला तरी पण होतो, पण खूप मेहनत घ्यावीच लागते. कोणतंच काम खरंच सोपं नसतं. बाहेर पण काम करायला जाणं खूप कठीण आहे. कठीण नाही आहे पण म्हणजे मेहनतही आहेच. घरी काम करा, बाहेर जाऊन काम करा, हे सगळं तर बायकांचंच काम असतं मेहनतीचं, पुरुषांपेक्षा. काय काय पुरुष पण करतात बायकांना मदत, असं नाही आहे. आणि काय काय पुरुषांना घरी येऊन पण करावंच लागतं, बाहेर पण करावंच लागतं. तसं बायकांना पण खूप मेहनत आहेच. आणि YouTube बोललं तर खूपच यूट्यूबमध्ये मेहनत करावी लागते. व्हिडिओज बनवा, डोकं लावा. कधी कधी व्ह्यूज चांगले आले नाही की खूप टेन्शन असतं, झोप नाही लागत. पण एक ती आवड आहे म्हणून जो तो आवडीने करतो. आणि खूप अशा सक्सेस झालेल्या आहेत बायका, खूप आहेत. मी पण कधी कधी त्यांचे ब्लॉग बघते. आम्हाला पण ब्लॉग बघायला खूप आवडतात. थोडी आपल्याला पण आयडियाज वगैरे मिळते की कसे व्हिडिओ बनवायचे, काय करायचं, कशी एडिटिंग करायची, कसं बोलायचं. पहिलं पहिलं मला पण बोलायला खूप भीती वाटायचीच, अजून पण मी घाबरतेच एवढी, पण मी बिंदास नाहीच बोलत. आणि तरी पण प्रयत्न चालू आहेत की यूट्यूबमध्ये काहीतरी करायचं. जर भले मी जॉबला गेली कुठे तरी पण प्रयत्न करेलच की आपण काहीतरी यूट्यूबमध्ये करूया, कारण ती एक आवड आहे म्हणून. आणि शॉर्ट्स व्हिडिओ पण मी कधी कधी बनवते आणि शॉर्ट्स व्हिडिओ पण आपल्याला 1 मिनटाचं बघायला खूप मस्त वाटतं, पण त्याच्यामध्ये पण खूप मेहनत घ्यावी लागते. ते जरी कॉमेडी व्हिडिओ बनवायचं झालं तर त्याच्यामध्ये पण आपले डायलॉग वगैरे व्यवस्थित जमले पाहिजेत आपल्याला. खूप म्हणजे मेहनत असते. तरी मी तर साध्या कपड्यांमध्येच बनवते, कारण तेवढा वेळच मला मिळत नाही. मी नेहमी ठरवते की चांगली साडी घालेल, हे करेल, ते करेल. किती साड्या पडलेल्या म्हणजे आहेत घरी, तरी पण मी नाही करत, कारण कधी कधी नाहीच तेवढा वेळ मिळत. दोन्ही प्रयत्न करत असते की लाँग पण टाकायचं, शॉर्ट्स पण टाकायचं आणि चांगलं आणि यूट्यूबमध्ये चांगलं careear बनवायचा खूप प्रयत्न करते मी. पण प्रयत्न करत राहील, कधीतरी सक्सेस मिळेलच म्हणजे सक्सेस. आणि जॉबला गेली तरी पण करेल, कारण ती एक आवड आहे म्हणून. खूप म्हणजे खूप लेडीज यूट्यूबमध्ये बघते मी, खूप मेहनत करतात, खूप डेली एक व्हिडिओ असतोच त्यांचा काहीतरी, म्हणजे खूप डोकं लावून व्हिडिओ वगैरे बनवतात, छान छान व्हिडिओ बनवतात. मला पण खूप आवडतात व्लॉग बनवायला. कधी कधी मी विचार करते की जास्त व्लॉग बनवणार नाही, स्वतःच्या कामाकडे लक्ष देईल, पण कधी कधी मी बनवते, थोडंसं माइंड पण फ्रेश होतो आणि खूप मस्त वाटतं बघायला वगैरे, म्हणून मी बनवते. का तर ज्यांना यश मिळालं आहे त्याच्यामागे पण त्यांची मेहनत असते. एवढं व्हिडिओ बनवा, त्याला एडिटिंग करा, रात्र रात्रभर आपल्याला जागावं पण लागतं. कधी कधी 2 पण वाजतात एडिटिंग करेपर्यंत. त्याच्यानंतर आवाज द्यायचा असेल तर खरंच खूप मेहनत असते. 2 तासाचं पिक्चर बघायला आपल्याला खूप मस्त वाटतं, 2 ते 2.5 तासाचं पिक्चर बघायला, पण त्याच्यामागे किती मेहनत असते ते फक्त काम करणाऱ्यालाच माहिती आहे. त्यामुळे कोणतंच काम सोपं नाही आहे, प्रत्येकाला खूप मेहनत करावीच लागते. तर चला, आमचे पण प्रयत्न चालूच आहेत मेहनत करायचे आणि बघूया, मेहनत करत राहणारच आहे.
त्याच्यानंतर मग काय बाकीचं तर काय नवीन नवीन असे व्हिडिओ येतच राहतील. मी पण विचार करते खूप छान छान व्हिडिओ बनवेल, त्यातनंच यूट्यूबला टाईम देईल आणि व्हिडिओ चांगले चांगले व्हिडिओ बनवेल, शॉर्ट्स पण बनवेल. अगदी मनापासून बनवायचा प्रयत्न चालू आहे, करेल. चला कधीतरी सक्सेस मिळेल मला पण लवकरच. आणि त्याच्यानंतर बघा इथे तुमच्याशी गप्पा मारता मारता माझी क्लिनिंग पण झालेली आहे. म्हणजे फक्त हे टेबल वगैरे करून साईडला असे क्लीन वगैरे करून ठेवले आहेत. खाली खूप जमा होतो कचरा, केस वगैरे गळत असले तरी पण ते त्याच्या खाली जातात किंवा अशी धूळ वगैरे खूप असते. तरी आम्ही 15-15 दिवसांनी पण प्रयत्न करतो साईडला हे करून TV म्हणजे टेबल साईडला करून काढायचा कचरा. पण आमच्याकडे ह्या वरती ना खूपच धूळ येते माळ्यावरती, त्यामुळे खूप असं म्हणजे चालूच असते साफसफाई, तरी पण काही कमी होत नाही. तर म्हटलं चला आज करून घेऊया. आणि तर हा छोटा कपाट आहे, त्याच्यावरती पण धूळ वगैरे येतेच. मग ती पण डेली कपडा मी मारते, डेली कपडा मारते मी टीव्हीवरती, फ्रीजवरती, तरी पण चालूच असतं धूळ वगैरे येणं. त्यामुळे म्हटलं ह्याला पण पटकन पुसून घेते, नंतर मग कपडे वगैरे व्यवस्थित घडी करून ठेवून देईल उद्या वगैरे. कारण आज सध्या क्लिनिंगचं करायचं आणि मला थोडं किचनच्या इथे पण साफ करायचं होतं, परत फ्रीज वगैरे पण साफ करायचं राहिलं होतं माझं. त्यामुळे म्हटलं फ्रीज साफ केलं होतं, पण फ्रीजच्या मागे जो कचरा वगैरे राहतो फ्रीजच्या खाली, ते पण व्यवस्थित साफ करून पुसून वगैरे घ्यायचं आहे. तर इथे आता माझं हे कपाट वगैरे दोन्ही लावून झाले, बुक्स वगैरे ठेवून झालेले आहेत सगळे. ग्रितिकच्या आता दक्षचे बुक्स आहेत. ग्रितिकचं काय एकच बुक्स असतो, तो काय छोटासा आहे, ABCDचा वगैरे बोलत असतो, ABCD असे वगैरे काही ना काही छोटा एक बुक्स आहे त्याचा. आणि बाकी दक्षचेच आहेत सगळे. तर ते सगळं वगैरे मी करून घेतलं, व्यवस्थित साईडला लावून घेतलं. बाकी इथे फोटोज वगैरे मी क्लिनिंग करून झाले होते, जे आमचे आहेत बड्डेचे वगैरे लग्नाचे काही फोटोज, ते साफ वगैरे करून म्हणजे घेतले. त्याच्यानंतर मग इथे फ्रीजच्या वरती मला ज्या बॉटल्स वगैरे जमा होत्या त्या सगळ्या मी खाली आता ठेवून घेते. आणि फ्रीजच्या मागे पण व्यवस्थित झाडून वगैरे घेऊन चांगलं साफ वगैरे करून घेईल. त्याच्या मागे एवढा कचरा नसतो, तरी पण मी हात फिरवतेच, कधी असं साफ करायचं झालं ना तर करून घेते. त्यामुळे एवढी कधी धूळ नसते. पण कसं वरून पूर्ण आपण साफ केलं घर की खालून पूर्ण व्यवस्थित करावंच लागतं. त्यामुळे मग आता फ्रीज वगैरे पण पुसून घेतला आणि बाकी आतला फ्रीज वगैरे साफ करून मी घेतला होता. आणि त्या ज्या छोट्या छोट्या बॉटल होत्या जमा औषधांच्या वगैरे, त्या पण काय काय खाली झाल्या होत्या, तर म्हटलं सगळं व्यवस्थित पुसून वगैरे घेईन.
फ्रीजवरती जो सामान असतो, डबे वगैरे असतात काही ना काही त्याच्यामध्ये, म्हणजे आपल्या ज्या मेन मेन वस्तू आहेत, काय कायमध्ये ज्वेलरी आहे, तर काय एका डब्यात ज्वेलरी आहे माझी थोडीफार, काही नेकलेस वगैरे, तर एकामध्ये असं म्हणजे आपण ठेवतो ना सगळं, म्हणजे आधार कार्ड वगैरे हे सगळं, ते आम्ही एका ह्याच्यामध्ये काय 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 मेन मेन म्हणजे असं ठेवलेलं आहे. आणि थोडेफार ह्याच्या औषधाच्या बॉटल, माझं माझं जो थोडंफार काय सामान वगैरे असेल ते सगळं मग खाली बसून म्हटलं पुसून वगैरे व्यवस्थित घेऊन पुसून घेऊन सगळं असं ठेवून देईल. तर अशी ही नेहमी 15-15 दिवसांनी साफसफाई केली ना तर खरंच खूप बरं पडतं, जास्त म्हणजे धूळ येत नाही, पण नेहमी स्वच्छ राहतं आणि आपल्याला पण खरंच खूप बरं वाटतं. जरा घर वगैरे साफ केलं की बघायला पण आवडतं आणि व्यवस्थित वाटतं. तर आता इथे फ्रीज वगैरे पण मी पाटून कचरा वगैरे काढून घेतला आणि त्याच्यानंतर मग इथे थोडं थोडं कचरा जमा होतो ना, त्यामुळे मी पटकन असं साईडला करून करून कचरा काढून भरून घेते, कारण परत पंखा बंद असतो, मग त्यामुळे खूपच गरम होतो आणि आता चालू केला तर धूल उडते, परत आपल्यालाच त्रास होईल, मग ते बंद तर ठेवायलाच लागतो. त्याच्यानंतर मी ते आता पुसून वगैरे घेतलं व्यवस्थित आणि खाली बसून मग हे डबे वगैरे मी पण असे क्लिअर चांगले पुसून घेतले. त्याच्यानंतर इथे छोटासा एक आरसा आहे, तो मला गावावरून आजीने दिला होता, म्हणजे तो गावी होता तर आजीने मला दिला होता, तर तो मी ठेवते इथे, बरं पडतं. आणि बाकीचं काही सामान आहे ह्या लाकडी बॉक्समध्ये, औषधं, काही क्रीम वगैरे आहेत, म्हणजे असं जे म्हणजे आपण लावायचे क्रीम वगैरे असतात डागांवरती वगैरे, त्या आहेत. त्याच्यानंतर फंगल इन्फेक्शन वगैरे ह्याच्यावरच्या ज्या क्रीम आहेत ना त्या मी त्याच्यात ठेवून देते. काय काय ग्रितिकची औषधं वगैरे तापावरचं हे ते मेन 2-3 औषधं जवळ ठेवायला असतातच घरी लहान मूल म्हटल्यानंतर, त्यामुळे ते सगळं असं फ्रीजवरती थोडंफार असतं ठेवलेलं. परफ्यूमची वगैरे एक बॉटल असते, कारण ती ह्याच्या पप्पांना लागतोच डेली परफ्यूम असं, आणि आम्ही काय जास्त यूज करत नाही, कधी बाहेर गेलो तरच, आणि जास्त मला नाही आवडत, कधीतरी यूज केला तरच. आणि इथे मग बाकी फ्रीज वगैरे क्लिनिंग आज साफ करून झालं. त्याच्यानंतर इथे किचनच्या इथे पण मी ओटा वगैरे साफ करून घेतला, आतला भाग, आतमध्ये किचन, त्याचं काही व्हिडिओ वगैरे काढलं नाही आणि ते साफ करून घेतलं. इथे थोड्याफार ज्या बरण्या वगैरे होत्या त्या पण व्यवस्थित मी साफ करून घेतल्या. बाकीच्या आता भांडी वगैरे, बाकीची काय भांडी वगैरे असतात ती मी थोडी थोडी घासून घेते, म्हणजे स्टँडवरची किंवा डबे वगैरे, असं एकदम तर होत नाही सगळं एका दिवसात. तर हे थोडं आतमध्ये क्लिअर साफ करून ठेवायचं होतं म्हणून म्हटलं साफ करून ठेवून देईल. आणि ते सिलेंडर वगैरे असतो तिथले वगैरे कप्पे मी साफ करून घेतले. चला तर आता बाकी बहुतेक काम माझं झालं आहे आणि संध्याकाळ झाली मला काम करेपर्यंत. आज दिवसभर काम चालूच होतं, अगदी संध्याकाळ झाली. आणि बाकीचं काय काम आहे ते दुसऱ्या दिवशी करून टाकेल मी सगळं, जे काही भांडी वगैरे आहेत ते, स्टँड वगैरे क्लीन करायचं आहे अजून, ते सगळं उद्या करून टाकेल. आणि खूप मस्त वाटलं पूर्ण व्हिडिओमध्ये अशाच गप्पा मारल्या, जे काही थोडंफार बोलायचं होतं मनातलं ते बोलून टाकलं. तर आणि पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आणि जे काही व्हिडिओमध्ये मध्ये मध्ये आवाज येत होता, घरी लहान बाळ आहे त्यामुळे पण कधी कधी मध्ये आवाज येत असतो, आजूबाजूला पण काही ना काही चालू असतं आवाज, त्यामुळे व्हिडिओमध्ये खूप प्रयत्न केला ना तरी थोडाफार तरी आवाज येतो. तर चला मिळूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.